मोकांतर्गत महाराष्ट्र गुन्हेगारी संघटित नियंत्रण कायदा कारवाई टाळण्यासाठी गेली अनेक वर्षे फरार असलेला मटकाबुकी सम्राट सुभाष कोराणे वय एक्केचाळीस, वेताळमाळ तालीमजवळ, शिवाजी पेठ, kolhapur हा अखेर बुधवारी kolhapur जिल्हा न्यायालयात शरण आला. त्यानंतर पोलिसांनी सीपीआरमध्ये वैद्यकीय तपासणी करून कळंबा कारागृहात त्याची रवानगी केली. kolhapur जिल्हा पोलीस गुरुवारी त्याला तपासासाठी ताब्यात घेण्याची शक्यता आहे. दरम्यान kolhapur पोलिसांनी एप्रिल दोन हजार एकोणीसमध्ये मटकामालकांवर मोकांतर्गत कारवाईचा बडगा उगारला होता. त्यात राज्यभरातील तब्बल चव्वेचाळीस जणांचा समावेश होता. त्यापैकी बेचाळीस जणांना अटक झाली. मात्र कोराणे हा फरार होता. कोराणे याने kolhapur पोलिसांच्या कारवाईला विशेष मोका न्यायालयासह मुंबई उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालयातही आव्हान दिले होते. सर्वच न्यायालयांनी याचिका फेटाळल्यानंतर कोराणे याला शरण येण्याशिवाय पर्याय उरला नाही. दरम्यान प्रकाश उर्फ पप्पू हिरजी सावला, मुंबई हा अद्याप पसार आहे. न्यायालयाने त्याला फरार घोषित केले आहे. या दोघांव्यतिरिक्त इतर बेचाळीस आरोपींना पोलिसांनी यापूर्वीच अटक केली होती. सध्या ते सर्वजण जामिनावर सुटले असून त्यापैकी एकाचा मृत्यू झाला आहे. आठ एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी प्रशिक्षणार्थी सहाय्यक पोलीस अधीक्षक ऐश्वर्या शर्मा यांच्या पथकाने यादवनगरमधील सलीम मुल्ला याच्या मटका अड्ड्यावर छापा टाकला होता. त्यावेळी मुल्ला आणि त्याच्या साथीदारांनी पोलीस पथकावर प्राणघातक हल्ला चढविला होता. त्यामुळे राज्यभर हे प्रकरण गाजले. तत्कालीन पोलीस अधीक्षक डॉक्टर अभिनव देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली तत्कालीन शहर पोलीस उपअधीक्षक प्रेरणा कट्टे यांनी या प्रकरणाचा तपास केला. या प्रकरणी तब्बल चव्वेचाळीस जणांविरुद्ध विशेष मोका न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले. मात्र तेव्हापासून कोराणे फरार होता. यादवनगरातील मटका अड्ड्यावरील कारवाईदरम्यान पोलीस अधिकाऱ्यांवर झालेल्या हल्ल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाल्यापासून संशयित आरोपी सम्राट सुभाष कोराणे रा वेताळमाळ तालमीजवळ, शिवाजी पेठ, kolhapur फरार होता. तब्बल सहा वर्षांनी बुधवारी दि पाच दुपारी तो स्वतःहून जिल्हा न्यायालयात हजर झाला. दुसरे जिल्हा व सत्र न्यायाधीश डी व्ही कश्यप यांनी त्याची रवानगी न्यायालयीन कोठडीत केली. या गुन्ह्याचा तपास करणारे शहर पोलीस उपअधीक्षक अजित टिके हे गुरुवारी कोराणे याचा ताबा घेणार आहेत. माजी उपमहापौर शमा मुल्ला यांच्या यादवनगर येथील घराजवळ इंडियन ग्रुपच्या खोलीत मटका अड्डा सुरू होता. तत्कालीन प्रशिक्षणार्थी सहाय्यक पोलीस अधीक्षक ऐश्वर्या शर्मा यांच्या पथकाने आठ एप्रिल दोन हजार एकोणीस रोजी छापा टाकून कारवाई केली.
त्यावेळी मटका चालक आणि त्याच्या समर्थकांनी पोलिसांच्या पथकावर हल्ला केला होता. पोलिसांचे पिस्तूल पळवले होते. त्या गुन्ह्याची गंभीर दखल घेऊन तत्कालीन पोलीस अधीक्षक अभिनव देशमुख यांनी मटका अड्डे चालवणाऱ्या रॅकेटची पाळेमुळे खणून काढली होती. कोल्हापूरसह मुंबईतील एकूण चव्वेचाळीस जणांवर गुन्हा दाखल करून बेचाळीस जणांना अटक केली होती. यातील samrat korane आणि प्रकाश उर्फ पप्पू हिरजी सावला हे दोघे फरार होते. सहा वर्षे पोलिसांना चकवा दिल्यानंतर अखेर बुधवारी कोराणे स्वतःहून जिल्हा न्यायालयात हजर झाला. कळंबा कारागृहात रवानगी न्यायाधीश कश्यप यांनी कोराणे याला न्यायालयीन कोठडी सुनावली. त्यानंतर सीपीआरमध्ये वैद्यकीय चाचणी करून पोलिसांनी त्याची कळंबा कारागृहात रवानगी केली. अटकेची प्रक्रिया करून पुन्हा त्याला न्यायालयात हजर केले जाईल, अशी माहिती उपअधीक्षक टिके यांनी दिली. सर्वांवर मोक्कांतर्गत कारवाई. या गुन्ह्यातील सर्व आरोपींवर मोक्कांतर्गत कारवाई करण्यात आली आहे. कोराणे हजर झाल्यानंतर आता अखेरचा आरोपी पप्पू सावला याचा शोध घेतला जाणार असल्याचे पोलिसांनी सांगितले. यापूर्वी अटक केलेल्या सर्व बेचाळीस जणांचा जामीन मंजूर झाला आहे. त्यापैकी शरद कोराणे याचा मृत्यू झाला आहे. बेचाळीस लाखांची रोकड जप्त. तपासादरम्यान पोलिसांनी या गुन्ह्यातील संशयितांकडून बेचाळीस लाखांची रोकड जप्त केली आहे. यातील छत्तीस लाखांची रोकड मुंबईतील जयंतीलाल ठक्कर याच्या घरातून जप्त केली होती, तर शमा मुल्ला यांच्या घरातून दोन लाख रुपये जप्त केले होते. आरोपींनी पळवलेले पिस्तूलही पोलिसांनी जप्त केले आहे. तपास पुन्हा सुरू होताच शरण आला. जुन्या गुन्ह्यांच्या फाईल्स पोलिसांनी पुन्हा उघडल्या आहे. फरार आरोपी कोराणे याच्या अटकेसाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकांनी त्याच्या शिवाजी पेठेतील घरात आणि ichalkaranjiतील सासरवाडीच्या घरात छापे टाकले होते. पोलिसांकडून पुन्हा तपास सुरू झाल्याचे समजताच तो स्वतःहून न्यायालयात शरण आला.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.